KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. जिल्हा रेशीम कार्यालय व शरण पाटील फाऊंडेशन यांच्यातर्फे आज उमरगा येथे एक दिवसीय रेशीम शेती तुती लागवड कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा परिषद धाराशिव मुख्य कार्यकारी अधिकारी मौनक घोष, कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तात्रय शेवाळे, तहसीलदार गोविंद येरमे, जिल्हा रेशीम विकास अधिकारी सौ आरती वाकुरे, तालुका कृषी अधिकारी ज्ञानोबा रितापुरे, भाजपा ज्येष्ठ नेते रामकृष्ण खरोशेकर, भूविकास बँकेचे बलभीम पाटील, दिलीप भालेराव, उमरगा बाजार समितीचे सभापती बसवराज कस्तुरे, मुरुम बाजार समितीचे उपसभापती बसवराज कारभारी, भाजपा अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष रफिक तांबोळी, मल्लीनाथ दंडगे, योगेश राठोड, माजी सभापती सचिन पाटील, बुद्धिवंत साखरे, विठ्ठलसाई कारखान्याचे कार्यकारी संचालक सुरेश गवसाने, शिवलिंग माळी, ॲडव्होकेट बिराजदार, उमरगा जनता बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Amit Bharde, vice chairman advocate Veersangappa Alange, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राध्यापक शौकत पटेल, राहुल हेबळे, सौ संगीता पाटील, भरत मारेकर, गोविंद सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर यांनी, सूत्रसंचालन प्राध्यापक लक्ष्मण बिराजदार यांनी तर भाजपा अल्पसंख्याक सेलचे उमरगा तालुका अध्यक्ष रफिक तांबोळे यांनी आभार मानले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमासाठी उमरगा व लोहारा तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी दयानंद बिराजदार, बालाजी पवार, संजय पाटील, राजेंद्र भोसले, सिद्धराम वल्लाभेळ, ज्ञानेश्वर देशमुख, जालिंदर ढोणे, मल्लीनाथ स्वामी, गणेश आदटराव आदींचा शाल, श्रीफळ, रोपवाटिका देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रगतशील शेतकरी बालाजी पवार, योगेश राठोड, ज्ञानराज देशमुख, गणेश आदटराव व बबन दुधबाते यांनी रेशीम उद्योगाची माहिती देऊन अनुभव केले. एक दिवसीय रेशीम शेती तुती लागवड कार्यशाळेच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उमरगा, लोहारा, तुळजापूर या भागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये या कार्यशाळेच्या निमित्तानं आज आपण इथून बाहेर गेल्यानंतर पुढील काळामध्ये अनेक लाभार्थी जे तयार व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण अनेक शेतकऱ्यांचं मार्गदर्शन झालं. बालाजी पवार साहेबांनी आता बोलले की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कमीत कमी याच्यामध्ये जास्त उत्पन्न कसं देता येईल. कारण आपल्याकडं असं नाही म्हणत की आपण 15 एकरमध्ये आपण हे करावं, 10 एकरामध्ये असं करावं. 1 एकर 2 एकरामध्ये तुम्हाला हे आपल्याला रेशीम उद्योग आणि तुती लागवडीच्या निमित्तानं काम करू शकतो आपण. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात आणि आज आपण जो विचार पुढे घेऊन जात आहोत, मी एवढंच आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की शरण पाटील फाउंडेशनच्या निमित्तानं आपण गेल्या 5-6 महिन्यामध्ये आरोग्याच्या विषयी, शिक्षणाच्या विषयी, आता शेतकऱ्यांसंबंधी आपण काम करतोय, तर भविष्यामध्येही येणाऱ्या काळामध्ये आदरणीय कलेक्टर साहेबांनी मला सांगितलंय की शासनाच्या जे जे काही योजना आहेत, केंद्र व राज्य शासनाची जे काही योजना आहे ते तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी शरण पाटील फाऊंडेशन यांच्या सर्व आमच्या कलेक्टर साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपण ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, एवढं आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो.
शहरामध्ये रेशीम कार्यशाळाची त्याचे नियोजन मागच्या एक 15 दिवसापासून जिल्हा रेशीम कार्यालयाकडून आणि शरण पाटील फाउंडेशनकडून तयारी सुरू होती. आणि आपण असं चर्चा करत असताना शरणजीला आपण असं चर्चा करत असताना आपण त्यांना असं सुचवलं की आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या रेशीम आणि तुती लागवडची मोठा आपण मोहीम हाती घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण आपला उमरगा लोहारा भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून जिल्हा रेशीम कार्यालयाच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना एक मार्गदर्शन शिबिर आणि सत्र आयोजित काय करू नये असं फक्त आपण एक साधा एक संकल्पना या आपण एक प्रश्न मांडला. लगेच शरणजींनी ही त्यांच्या मनावर घेऊन जिल्हा रेशीम अधिकारी वाकुरे मॅडम याच्या संयुक्त त्यांच्या समन्वयाने ताबडतोब त्यांनी तारीख पण त्यांनी निश्चित केला आणि आम्हाला सर्वांनी त्यांनी इन्व्हिटेशन दिला. म्हणजे ही एक या प्रगतील शेतकऱ्यांची आपण उमरगा लोहारा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये हे पुरोगामी तालुका मानले जातात आणि ही असा युवा नेत्यामध्ये शेतकरीमध्ये असा ही लक्षण आहे दिसून येत आहेत आणि ही सर्व आपल्या शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी आपण या आजचे मार्गदर्शन सत्र शिबिर आयोजित केलेली आहे. आतापर्यंत सर्व वक्त्यांनी खूप सुंदर रेशीमबद्दल, तुती लागवडबद्दल, या पूर्ण बिझनेसबद्दल सविस्तर त्यांनी मार्गदर्शन केलेली आहे, माहिती दिलेली आहे. मला जास्त बोलण्याची काही सध्या स्कोप नाही आहे. CEO साहेबांनी पण खूप सविस्तर त्यांनी रेशीम कल्टिवेशन त्याच्याबरोबर काही प्रक्रिया आपल्याला करायची आहे याच्याबद्दल मार्गदर्शन केले. वाकोरे मॅडमनी पण पूर्ण तांत्रिक बाबीचे मार्गदर्शन केले. पवारजींनी पण सुरुवातीला त्यांनी रेशीम हा आपल्या शेतकऱ्यांसाठी कसा एक अतिरिक्त उत्पन्न मिळवून देणारे एक पीक आहे याच्याबद्दल त्यांनी माहिती दिला. आणि प्रत्येक महिन्याला रेशीम लागवडीपासून तुती लागवडीपासून 1 लाख जर उत्पन्न मिळत असतील हे सहजपणे हे आपल्याला ते वाटतच नाही आहे. म्हणजे ते त्याच्यावर कदाचित संशय निर्माण होऊ शकते की 1 लाख पर एकर उत्पन्न मिळू शकते का? बट तसं आपल्याकडे काही शेतकरी ऑलरेडी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये शेजारचे जालना असो, बीड जिल्ह्यामध्ये असो, इवन आपल्या लातूरमध्ये पण शेतकरी तसा वहिती करत आहे. आणि आपल्याला वाटते की आपण आपला लातूर, उमरगा आणि लोहारा भागामधील काही शेतकऱ्यांना आपण बारामती आणि इथे आपण त्यांना पाठवून रेशीम आणि AIची तंत्रज्ञानाबद्दल आपण मार्गदर्शन ऑलरेडी केलेली आहे. आणि बट आमच्यासमोर आता एक मोठा सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या काही वर्षापासून रेशीम लागवडबद्दल बरेच काम झालेली आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी महोदय असो, आमच्या इथे याच्यापूर्वी ओंबासे सर असो, या रेशीम अधिकारी असो, सर्वांनी खूप मेहनत घेऊन इथपर्यंत रेशीम लागवडची प्रगती इथपर्यंत त्यांनी आणलेली आहे. याच्या पुढे आम्हाला याला पण न्यायची आहे. फक्त आपल्याला तुती लागवड या पूर्तता सीमित राहायचे नाही आहे. आता आमच्या शेतकरी बांधव बोलत होते, जे प्रगतशील शेतकरी आहे, की आता जालना आहे, सोलापूर आहे, बीड आहे, या जिल्ह्यामध्ये जे कोशा खरेदी विक्री केंद्र आहे ते आता तिथे सध्या सुरू आहे. जसं APMC मध्ये आपण भाजीपाला घेऊन जातो, भाजीपाला खरेदी विक्री होत असतात, तसेच आपण या पुढेपासून जर आपण या उमरगा लोहारा भागामध्ये जास्तीत जास्त शेतकरी किंवा एक 500 एकर आपण असं एक उद्दिष्ट आमच्यासाठी ठेवला, 500 एकर, 500 एकर तुती लागवड, 500 शेतकरी, आपण लवकरात लवकर मे बी याच सीझनमध्ये, या एकाच वर्षामध्ये, या 6 महिन्यामध्ये आपण इथे पण कोश खरेदी विक्री व्यवहार केंद्र पण सुरू करू शकतो तुमच्या सर्वांचे सहकार्याच्या माध्यमातून. याला निधीची काही कमतरता नाही आहे. आता पवार जी इथे आमच्या समोर इथे बसलेली आहेत, यांच्या आणि यांच्या टीमची मागच्या काही वर्षापासून प्रयत्न होती की आपण तुती लागवड नंतर जे प्रक्रिया आहे, म्हणजे रीलिंग युनिट आहे, विविंग युनिट आहे, ते मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आणण्याचे आहे. त्याच्यात त्यांचे प्रयत्न होते, ते आता प्रयत्न ते स्वप्न तर साकारलेली आहे. आता ही कसं आपल्याला अस्तित्वात आणायची आहे, कसं CMEGP मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याला 1300 टार्गेट यावर्षी मिळाली आहे. सो ही मोठं टार्गेट असे साध्य होणार नाहीये. तुमच्या सर्व शेतकऱ्यांची याच्यामध्ये सहभाग जर कोऑपरेशन मिळाला तेव्हा आपण CMEGPची टार्गेट साध्य करू शकतो. त्याच्यातून तुती लागवडसाठी आता 2 योजना आहे, एक MREGS आहे आणि सिल्क समग्र आहे, केंद्र शासनाची सिल्क समग्र म्हणून योजना आहे. त्याच्यामध्ये आपण आता उमरग्यामध्ये ऑलरेडी एक 15 या 20 आपण कार्यालयामध्ये दिलेली आहे आणि उमरग्याला आपण 50 आणि लोहारामध्ये 50 असा एक एकर टार्गेट दिलेली आहे. ते आपण अजून वाढवून पण देऊ शकतो MREGSमध्ये. आणि सिल्क समग्र म्हणून योजना पण आहे. बट तुती लागवड केल्यानंतर, कोश निर्मिती केल्यानंतर आपण जेव्हा रामनगरला जातो, आता माझं पण गाव कर्नाटकामधले आहे, जेव्हा मी आता शरणजीला बोलत होतो, जेव्हा मी एक 10 वर्षापूर्वी नोकरी करत होतो बेंगळुरूमध्ये, दर दिवशी माझ्या कंपनीला येणे जाणं करणाऱ्या जे रस्ता होती ते सेंट्रल सिल्क बोर्ड आहे, ते सिल्क बोर्ड समोरच मी जात होतो. आणि योगायोगाने आज आम्हाला असा एक संधी मिळाली आहे तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, आपला धाराशिवमध्ये या सेंट्रल सिल्क बोर्डच्या माध्यमातून आपण सिल्क समग्र योजनेतून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये end to end value chain म्हणजे तुती लागवड केल्यापासून रेशीम साडी निर्मितीपर्यंत आपण एखादा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आणू शकतो. आता बालाजी पवार आहे, बालाजी पवारचे त्याच्या प्रस्ताव ऑलरेडी गेली आहे, बरोबर ना पवारजी? आता प्रस्ताव शासनच्या विचाराधीन आहे, लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळणार पण आहे. असं जर झाला, आपण धाराशिव, कळंब, वाशी या भागामध्ये सिल्क म्हणजे रेशीम शॉल, रेशीम साडी इथपर्यंत आपण एखादा कारखाना लावू शकतो. हे फक्त कळंब धाराशिव पुरतं तर नाही आहे, आपण उमरगा लोहारामध्ये पण आणू शकतो. बट यासाठी तुमच्या सर्वांची सहकार आहे, मदत आहे, हे लागणारच आहे. आणि
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.